की आज Sangavaच्या वर्धापन दिनानिमित्त मी असं अ, जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे की ज्या विद्यार्थ्यांचा आपण सन्मान करू त्यांनी एक मिनिटं बोललं पाहिजे. तर कशावर बोलायचं? घरातून शाळेत जाईपर्यंत जे जे त्यांनी ऑब्झर्व केलं समाजामध्ये आणि शाळेतून घरी येईपर्यंत जे रस्त्याने समाजात त्यांना जे वाटलं, ज्या पॉझिटिव्ह गोष्टी आहेत त्या देखील बोलल्या पाहिजे, ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या देखील बोलल्या पाहिजे, ज्या सुधारणा व्हायला पाहिजे त्यांना वाटतंय म, एक विद्यार्थी म्हणून किंवा आपल्या देशाचं अ, भावी नागरिक म्हणून, तर दोन मिनिटं बोलावं असे.
नमस्कार, माझं नाव प्राची सचिन कवळे. मी इयत्ता नववीमध्ये शिकते. आता मी इथं घरापर्यंत घरापासून जाते ना, तेव्हा मला एक असं म्हणजे एक ओढा आहे, म्हणजे असं गटरसारखं आहे तिथं आणि तिथंच एक पाणीपुरीचा ठेला लागतो आणि तिथंच अशी सर्व लोक जमतात आणि तिथं पाणीपुरी वगैरे खातात. पण ते त्यांच्या आरोग्यासाठी धोकादायक आहे मला असं वाटतं. त्यामुळं तिथं पण एक ती पण एक समस्याच आहे. आणि पाण्याची पण समस्या आहे. जसं की आमच्या मी कॉलनीत पण बघितलंय बऱ्याच वेळा, मोटर आता पाणी येतं नळाला आणि ते मोटर वगैरे सुरू करतात आणि लक्ष ठेवत नाही की पाणी वायाला जाते, म्हणजे पाणी टाकी भरते तरी पाणी वायाला जातं आणि ते केव्हाचे केव्हा बंद करतात.
नमस्कार, माझं नाव पल्लवी बाळू गायकवाड. अ, आमचं ग्राउंड आहे ना, आमच्या आता मध्ये प्रॅक्टिस चालू होती, आमच्या मॅचेस होत्या ना, मग आमचं ग्राउंड वल्ला असायचं, तर आम आमच्यापाशी मॅटचा हॉल आहे, पण ते त्यांच्यापाशी असायचं. आम म्हणजे आम्हाला प्रॅक्टिस करायला जागा नसायची, तर वनदेवनगरला जायचं बोललं तर तिथं खूप लांब रस्ता आहे तो. आणि वरून हे आमची कॉलनी आहे ना, तिथं वरचं सगळीकडं कचरा असायचा, तर घाण असाय घाण असते तिथं.
अ, माझं नाव परमवीर खंडावहाड. अ, आज Sangava न्यूज या प्रथम वर्धापन दिनानिमित्त सर्वप्रथम तर त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि यांच्या निमित्ताने आज आम्हाला या ठिकाणी समस्या सांगण्याची अ, संधी मिळाली आहे. तर समस्या ही ज्यावेळेस मी शाळेतून घरी जात असतो तर त्यावेळेस अ, रस्त्यावर जे आहेत अ, दोन्ही बाजूला असे ट्रॅव्हल्स, बस, लक्झरी या थांबलेल्या असतात. तर त्यामुळे रस्त्याची जी जागा आहे ना तर ती अ, कमी राहते आणि त्यामुळे तिथं अ, गर्दी होते आणि त्यांनी अपघात होण्याची शक्यता आहे. तर सर्वप्रथम तर अ, त्या ज्या गाड्या आहेत ना त्या अ, काढण्याचा त्या ठिकाणी अ, प्रयत्न केला पाहिजे. आणि ज्यावेळेस अ, पाहतो तर तिथं जे कमी वयाचे अठरा पण नाहीये ते गाडी चालवतात, ती बी तिघं तिघं जातात आणि त्यांच्या गाडीचा आवाज एवढा कर्कश असतो ना की त्यामुळे अ, तिथल्या लोकांना त्रास देखील होतो आणि हेल्मेट देखील लावत नाहीत आणि तिघं तिघं गाडी चालवतात आणि अ, मोबाईल देखील वापरतात गाडी चालवत असताना. आणि शाळेच्या थोडं पुढे गेलं तर तिथं एक कचरा डेपो आहे, तर अ, तिथून अतिशय घाण वास येतो, तर तिथं जे राहणारे जे लोक आहेत त्यांना देखील खूप त्रास होतो.